आजची तरुणाई देशाचं भवितव्य. या तरुणाईला योग्य दिशा आणि मार्गदर्शन देत खंबीरपणे उभं करण्याचं एक व्रत, यंग इन्स्पिरेटर नेटवर्क अर्थात इन. या तरुणांना घडवायचं असेल तर गरज आहे तज्ज्ञांच्या यथायोग्य मार्गदर्शनाची, यशस्वी लोकांच्या यशोगाथा ऐकण्याची, डोक्याला चालना देणाऱ्या प्रात्यक्षिकांची आणि पाठीवर शाबासकीची. चला तर मग सहभागी होऊया चला घडू देशासाठी या इनच्या उन्हाळी शिबिरात आणि बदलूया वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक दृष्टिकोन. तर मित्रांनो, स्वतः घडूया, देश घडवूया. अधिक माहितीसाठी व नोंदणीसाठी संपर्क साधा आपल्या शहरातल्या सकाळ कार्यालयाशी.
दाखवून द्या सगळ्यांना की आपला आवाज कुठपर्यंत येते. भारत माता की.